मी गोरसेना माजी जिल्हा अध्यक्ष संतोष आडे बोलत आहे की मागच्या काळात झालेला 15 तारखेला महाविराट मोर्चा जालना येथे बंजारा समाजाच्या वतीने काढण्यात आला. त्या मोर्चामध्ये आलेले मनीष जाधव.
तो मोर्चा कशासाठी काढण्यात आला होता?
बंजारा समाजाला ST आरक्षण भेटावं यासाठी बंजारा समाजाच्या वतीने लाखोच्या संख्येत मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्या समाजामध्ये आलेला आमचा मनीष जाधव हे आल्यानंतर त्याला स्वतःच्या मनाला काही असं वाटलं आहे की आपल्याला ह्या याच्यात आरक्षण भेटणार नाही, म्हणून त्यांना जाऊन गावी आत्महत्या केली. प्रशासनाला आणि देवेंद्र फडणवीसला माझी विनंती आहे, देवेंद्र फडणवीस हे बंजारा समाज आहे, ध्यानात ठेवा. माझ्या समाजाला आरक्षण तर भेटायलाच पाहिजे साहेब, पण माझ्या समाजातून माझा एक व्यक्ती गेलेला आहे, त्याला एक 10 लाख रुपयाची मदत पण हवी आहे आणि त्याच्या कुटुंबातील एक व्यक्ती तुम्ही शासकीय नोकरीला घेणं हे तर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही तर सगळ्याचे जाणकारी आहात, अभ्यासू आहात. मला तुम्हाला कुठलं वैयक्तिक भाषेत बोलायचं पण नाही आहे, नाही तर जरांगे सारखी भाषा आम्हाला पण येते देवेंद्र फडणवीस साहेब. पण आमच्या समाजाला न्याय नाही मिळाला तर तुम्हाला विधान भवन, विधान परिषद, मुंबई आणि दिल्ली येत्या काळात हे करणार आहे. आणि त्या जर योजना तुम्ही आज त्याला 10 लाखाची मदत जाहीर नाही केली तर येत्या 3 तारखेला आम्ही रास्ता रोको करणार आहे. सगळं बंजारा बांधवांना विनंती आहे, 3 तारखेला आमचा
हां हां स्टार्ट.
मला सरकारला हे सांगायचं आहे की आमचा मनीष जाधव ज्या व्यक्तीला शासनाकडून कुठलीही मदत नाही जरी भेटली तरी आम्ही येणाऱ्या काळात उग्र आंदोलन करायचं यशस्वी ठरवलेलं आहे. आणि तुम्हाला सरकार सांगणार सुद्धा नाही, तुम्ही परेशान होता आणि तुम्ही चिल्लर मॅटर पाहिले जरांगेचे, पण तुम्ही बंजाराचा मोर्चा पाहिला नाही. हे बंजारा पुऱ्या देशात आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्या जगाला जगवणारा समाज आहे, मीठ पुरवणारा आहे. देवेंद्र फडणवीस ध्यान ठेवा, नाही तर बघा.